तर खूप मस्त दिवस चालला आहे आणि एडिटिंगला बसलो आता. आणि अचानक आता कोणाचा फोन आला, जरा बरं वाटतं बोलायला. आणि आज काय होणार आहे, आज खूप काय काय घडलं आहे आज. मी आत्ता एडिटच करतोय आणि डायरेक्ट तर बघू शकता खूप भारी वातावरण आहे सकाळ सकाळी आणि कोवळं ऊन आहे आणि भारी वाटतंय. तर हे आपली मर्सिडीज आणि लॅम्बोर्गिनी गोदडे ते आव आवराच्या राहिल्या होत्या, आज जे आवरू लागते गोदडे ते. आणि बाकी कपडे पे वगैरे आवरतोय आणि बाकी तर राडा होता ते आवरतोय. अरे मम्मी ते बंद कर ना, इथं व्हॉइस वर चालू आहे माझा. तर आता जेवायला बसलो आणि या या जेवायला मित्रांनो. आणि तर खूप मस्त दिवस चालला आहे आणि एडिटिंगला बसलो आता. आणि अचानक आता कोणाचा फोन आला, हॅलो, हा बोल ना मित्रा, आलोच. स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर मी आलो आहे आता शेतात आणि मी चाललो आहे ते मित्राचं मित्राचं ते हॉल तिकीट द्यायसाठी इथं एक जवळच शहर आहे एक आणि तिकडे चा जाणार आहे मी आता. तर तो चालला आहे गावी त्याच्या रूमवरती परत ब बाहेर शिकतोय तो आणि त्याचं हॉल तिकीट नेमकं माझ्याकडे राहिलं आहे, तर मी त्याला आता द्यायला चाललो आहे. तर बघूयात काय होतंय. बघू शकता आतंकवादी. तर आता आपण पोहोचलो, तिथून आलो आहे मी आता इथं आणि हे आपलं शेत आहे. तर हे दुसरं शेत आहे आणि अजून बाकीचे अजून शेत दाखवायचे राहिले तर म्हणजे आमच्याकडं रानं म्हणते सारखं, त्याच्यामुळे मी रानच म्हणणार आता. तर आत्ताच मित्राला मित्राचं तेवढं हॉल तिकीट देऊन आलो आहे आणि जरा गडबडीतच होतं जरा तिथं, तर त्याच्यामुळं काय तिथले तिथं काय व्हिडिओ घेता नाही आले. आणि अजून बाकीचं अजून तुम्हाला शेत दाखवायचं राहिलं आहे. आत्ताच मित्राचं हॉल तिकीट देऊन आलो आहे. तर आज जरा भारी वाटतंय आणि आता मी जरा खरं म्हणायचं म्हणजे गडबडीतच आहे. तर मला गाडी द्यायची घरी, घरी गाडी लागते जरा. मी चाललो आता घरी. आणि तर चला.